शिळा बिळा लागला की ह्याच्यावर टाकायचं लगेच. दोनशे रुपये किलो मोठी, दोनशे चाळीस तुमच्यासाठी दोनशे. मोठा काटा.
हे काय दररोजच्या कामाचं काय म्हणजे नक्की शेड्यूल काय आहे तुमचं? सकाळी किती वाजता?
शेड्यूल सकाळी तीन वाजता उठायला लागतं.
सकाळी तीनला डेली?
तीनला डेली.
ओके.
पुण्याला जायचं मार्केटला, मासे आणायचे, तिथून घरी गाडी भरायची आणि मार हे द्यायचं.
हां हां. गाडी तुमची स्वतःची आहे का?
स्वतःची पिकअप आहे.
अच्छा. आणि साधारणतः किती मासे आणतात दररोज तिथनं म्हणजे?
दररोजचे तीनशे चारशे किलो मासे असतात वेगवेगळ्या प्रकारचे.
वेगवेगळ्या प्रकारचे? अच्छा. कस्टमरचा सपोर्ट कसा आहे? शनिवार रविवार जास्त गिऱ्हाईक असते का कसं?
कस्टमरचा शुक्रवार, शनिवार, रविवार चांगलं गिऱ्हाईक असतं.
शनिवार सोडून शुक्रवार आणि रविवार.
हां, शुक्रवार आणि रविवार जो असतं गिऱ्हाईक.
सगळ्यात जास्त मासा कुठला जातो यातला तुमचा?
शिवडा हो काय हो पांढरा.
शिवडा म्हणजे कुठला याच्यातला? ओके, हा वाला.
हां,
अच्छा.
आणि सोमवार गुरुवार आपल्याला सुट्टी असते.
हम्म, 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 हम्म. आणि तो कसा किलो आहे शिवडा मासा?
एकशे ऐंशी रुपये किलो.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. मग दररोजचा किती खप होत आहे तरी साधारण तुमचा?
दररोज दोनशे अडीचशे किलो जातो माल.
अच्छा. आणि सकाळी तीनचं तर ते शेड्यूल तुमचं फिक्सच आहे.
हां,
त्यानंतर हे स्टॉल लावता की त्याला?
स्टॉल आपण दहाला लावतो, संध्याकाळी नऊ वाजता घरी जातो.
अच्छा. हां, दहा ते नऊ.
दिवसभर दहा ते नऊ
अच्छा. त्याच्यामध्ये तुमचा दोनशे अडीचशे किलो मासा जातो.
दोनशे अडीचशे किलो मासे जातात.
अच्छा. मग इथं गिराईक इथलं लोकलचं पण येतं का बाहेरचं बी येतं जास्त?
लोकल बाहेरचं सगळे गिऱ्हाईक असतात, फिरायला जातात, गडावरती येतात आपल्याकडे मासे घ्यायला.
हम्म. अच्छा अच्छा. इथं रा राजगड आणि तोरणा.
हे राय रायगड आणि तोरणावरती जातात ना फिरायला, ते आपल्याकडून मासे घेऊन जातात.
हां हां हां. अच्छा.
दीडशे आणि चाळीस नाही, दोनशे चाळीस ह्याचे आणि त्याचे दीडशे.
तुम्हाला किती वर्ष झालं?
साठ वर्ष झाली.
साठ?
साठ वर्ष.
साठ? अरे बापरे, साठ वर्ष झालं तुम्ही म्हणजे ह्या व्यवसायात.
हो, व्यवसाय.
म्हणजे आता वय काय तुमचं?
आता माझं बेचाळीस आहे.
अच्छा, बेचाळीस.
माझं बेचाळीस रनिंग आहे.
अच्छा अच्छा.
माझ्या आज आईपासून सुरुवात आहे.
आईवडिलांपासूनचा तुमचा हा व्यवसाय आहे. तरी म्हणजे तुमचंही हेच शेड्यूल सेम, सकाळी तीन वाजता जायचं, एकाच मार्केटमध्ये जायचं आणि घेऊन यायचं.
सेम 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 घेऊन येतो
मग इथं नदीचं वगैरे काय कुठले मासे पकडता का तुम्ही यातले?
आम्ही. कामरा तलावचं घेऊन येतो.
अच्छा अच्छा.
आपलं स्वतःची तलाव आहे.
तिथं कसं पकडता म्हणजे जाळं वगैरे?
जाळ्याने पकडतात.
अच्छा. तर जाळ्याला काय म्हणजे टाकता का मासे खाण्यासाठी काय की काय नाही?
काय नाही, काय नाही.
आपोआप येतात त्याच्यामध्ये. हा. हम्म. सगळ्यात जास्त खप होणारा मासा कुठला याच्यातला तुमच्याकडे?
त्याच्यामध्ये रहू आहे, शिवडा आहे.
हां.
रहू, शिवडा, चिलापी.
अच्छा. सकाळी दहा ते नऊ वाजेपर्यंत.
सकाळी आपलं नऊ वाजता लागतं तर संध्याकाळी तर साडेनऊ वाजेपर्यंत.
हम्म, हम्म.
असं
म्हणजे ह्या व्यवसायाकडे तुम्ही कसं वळलात पहिले स्टार्टिंग पासून म्हणजे?
आता हे पारंपरिक आहे, त्यामुळे ते ह्याच्यातच घरचं.
अच्छा, घरचे होते म्हणून तिथनंच आपलं.
हा, त्यामुळं
अच्छा, त्या ह्याच्यानेच आपलं घरचे करत होते म्हणून आपलं तुम्ही त्याच्यानुसार.
घरचं हे करायचं.
तर हा कुठला माशाचा प्रकार आहे नक्की?
ही मिरगल,
हां.
पुढचा शिवडा आहे, हा पापलेट, तो हलवा आहे, बांगडा आहे, कोळंबी आहे, सुरमई आहे, वाम आहे.
ओके. हं, हं, हं. हं. म्हणजे ह्याच्यातनं तुमचं इन्कम ओके, व्यवस्थित ओके हे होतं ना?
हा
हां. आणि काय बाकी तुमचे कामगार आहेत का काय, कसे आहेत किती?
नाही, सगळे भावकीमधले.
अच्छा, सगळे तुमचे नातेवाईकमधलेच सगळे ते.
हा, घरातलेच आहेत सगळेजण, बाहेरचे घरातलेच लोक सगळे, बाहेरचे कोणी नाही.
म्हणजे मग घरचा घरचा व्यवसाय म्हणजे घरातलेच सगळे. अच्छा. हं, हं, हं.
आता या एका ह्याच्यावर आमची चार घरं चालतात.
म्हणजे ह्यातला आपण मासा कसा आता सिटीमध्ये बर्फात वगैरे जास्त ठेवतात, मग इथं ओरिजिनल मासा कसा ओळख ओळखायचा आपण?
हा, ओरिजिनल म्हणजे कसं होतं साहेब, आता तलावातनं बाहेर काढल्यानंतर तो जिवंत असतो.
हं.
आपल्या इथे सगळे येताना जिवंत देतो माल शक्यतो.
हां, जिवंत मासा असतो यात आल्यानंतर.
हा, पण इथं पण थोड्या वेळानंतर त्याचा जीव आपला निघून जातो या पद्धतीने.
हं, हं, हं. हं. कारण शहरा शहरामध्ये कसं आहे, बर्फामध्ये जास्त ठेवलेला असतो, मग त्याचं काय अं, अच्छा.
हा, बर्फामध्ये हा ठेवलं जातात, त्यामुळं फरक पडतो. इथं फरक पडतो आणि सिटीमध्ये फरक पडतो.
हं, हं, हं.
आणि पुण्यातलं जे पब्लिक इथं येतं घ्यायला ते त्या कारणास्तव येतं, इथं जिवंत मासा भेटतो नसरापूरमध्ये.
हं. अच्छा. मग ही बाजारपेठ हीच एकमेवच आहे नाही तर माशाची?
हा, ही माशाची एवढीच बाजार.
अच्छा.
बाकी
हं. हं?
अरे भैया काय देऊ?
बोला दादा साहेब, काय देऊ?